नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आजपासून पुन्हा एकदा मी व्हिडिओ बनवतोय. अं, हा शब्द मी पुन्हा अं, चौथी वेळा बोलतोय की पुन्हा चालू करतोय, पण नाही आता खरंच चालू करणार आहे, बघू पुढे जाऊन. पण अं, जेवढं होते तेवढं करतोय. तर आता मी उठले, तर आज आहे का नाही अं, आंघोळ करून आहे का नाही मला जायचं तिथं आमच्या इथं लायब्ररी आहे. मला अगोदर माहीत होतं लायब्ररी आहे, पण ते फुकटमध्ये आहे ते माहीत नव्हतं. म्हणजे सेल्फ स्टडी करू शकता स्वतःहून. तर अं, आता मग अशी आहे का नाही मामीने ती गाई धुतली. तर अं, आता मी आहे का नाही आंघोळ करणार आहे. आंघोळ करून नाश्ता करून मग पुन्हा नऊ वाजेपर्यंत ते अं, तिथं लायब्ररीला जाणार आहे. आणि एक, अं, माझ्या मित्रांनी सांगितलंय की फ्रीमध्ये आहे, म्हणजे सेल्फ स्टडी करायला. तर मित्रांनो आंघोळ केली, आता आता कपडे वगैरे बदली केली, आता नाश्ता करून जाणार आहे मी. नाश्त्यामध्ये चहा अजून शंकरपाळ्या आहे. तर मित्रांनो आता नाही जात कुठं बाहेर, कारण की आता पाऊस येतोय. अं, आपलं दिवाळी झाली तरी पाऊस येतोय अजून. म्हणजे ह्याच्यात एवढं क्लिअर दिसत नाही, पण येतोय पाऊस. आल्यावर तुम्हाला दाखवतो. हो का मित्रांनो, लय पाऊस येतोय बघा. तिथं शर्द गोट्यामध्ये बांधल्यात, बाकी तिथं गाई आहे बघा. बघा ह्याच्यात दिसत असेल फ्रंटमध्ये लय पाऊस येतोय. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय वालचंदनगरला आता फ्रीज बघायला. तर त्याच्यामुळे मामा मामी मी आणि मम्मी जाते. अं, घरी कोण नसल्यामुळे का नाही ओम थांबतोय घरी. ओम सलोनी काजल हे तिघं आहे का हे आहे एवढं. तर तिथं गेल्यावर दाखवतो. मित्रांनो आम्ही घरी आलो, कारण की तिथं फ्रीज आम्ही बघितला पण ते त्यातला एक पण पटला नाही. तर अं, बघू काय होते पुढं, म्हणजे फ्रीज घेण्यासाठी. बाकी ब्लॉग आणि कंटिन्यू करतो मी. तर अं, हे जास्त काय मोठा बनला नाही ब्लॉग, कारण की दिवसभर एवढं काय कंटेंट नसतो दाखवण्यासारखं. तर अं, त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्या मित्रांनो की मी दमाने दमाने करतोय, आपलं काय ना काय दाखवतोय. अं, तर तुम्ही पण सहकार्य करा. तर मित्रांनो आता कोंबडी का नाही आमच्या कोंबडीला पिल्लं झाल्यात, म्हणजे लय दिवसापासून खुडक होती, तर त्याच्यामुळं अंड्यावर बसवलेली. तर अं, त्याच्यामुळे का नाही आता पिल्लं झालेत तिला, म्हणजे अगोदर झाल्यात, दोन दिवस झा- झाल्यात. काय काय दमाने दमाने निघतात पिल्लं. तर अं, त्याच्यामुळे का नाही आता तिला खायला प्यायला सोडायचंय. तर चला तुम्हाला दाखवतो. तर हो का ही कोंबडी आहे, चांगली कोंबडी आहे, काय चावत बिवत नाही. हो का हो का पिल्लं तिची आणि कोंबडी तिला बाहेर सोडायचे आता. ओम ती आणली बाकीची पिल्लं. हा असं पकडतोय आम्ही हिला.
हो का, इथं बाजरी टाकली आणि हे खायला टाकले. तिची पिल्लं पण आणले, एक एक करून सोडायच्यात. हो का, ह्याच्या समोर जरी नेलं तरी एकाने काही करत नाही. बारीक कोंबडी हो का, हो, बारीक बारीक आहे. पंधरा अंडी थ- ठुलते ह्याच्यामध्ये. आता त्यातलं पंधरा पैकी सहा राहिल्यात, बाकीचे एकाने अंडी एकाने हे झालं, पिल्लं निघाल्यात. हो का,
दाखव की पिल्लू.
कोंबडी आहे आणि पिल्लं आहे, हो, बारीक बारीक पिल्लं आहे.
ए काजल काजल आपण करायचं. ए सारखं गप्पा यश बंद केलं का ते?
तेवढीच आहे सकाळी उन्हीच नाही चालू आहे.
कर की बंद.
बघा ती कोंबडी शिकवते त्यांना एका नाही खायला कसं खायचं. बघा बघा, हे बाकीची सहा अंडी राहिल्यात, हे फुटल्यात तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर ते खराब होणार. बघा ती शिकवते कोंबडी. त्यांना हे टाकले, बा बाजरी टाकले, त्यात पाणी ठेवले आणि बाकी ही. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ एवढाच होता, जास्त काय नव्हतं एवढं. आज लायब्ररीला जायला जमलं नाही, कारण की एका नाही अं, सकाळचं एका नाही मी गेलो शहर आणायला, पुन्हा एका नाही माघारी आलो, पुन्हा पाऊस आला. अं, दुपारपर्यंत पाऊस होता, मग पुन्हा संध्याकाळी गेलो आम्ही फ्रीज बघायला. अं, लांब होतं ती जरा, त्याच्यामुळे यायला उशीर झाला. मग पुन्हा अं, काय हा आल्यावर अं, ही झालं काय आपलं, हा आल्यावर पुन्हा वेळच भेटला नाही, कारण की आज गावाचा बाजार पण होता. पुन्हा झाली संध्याकाळी, आता रात्र झाली, तर त्याच्यामुळे गेलो नाही. कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ तर नक्की सांगा मला कमेंटमध्ये. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की एका व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.